Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी एक जुलै रोजी मुंबई येथील आझाद मैदानावरती मोर्चा काढण्यात येणार आहे. किनवट तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी एक जुलै रोजी मुंबईच्या आझाद मैदानावरून निघणाऱ्या मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन महाराष्ट्र राज्य ग्रामीण ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संजीव अंबादास वानखेडे यांनी केलंय. मुंबईच्या आझाद मैदानावरून निघून हा मोर्चा विधानसभेवरती धडकणार आहे. या मागण्यांसाठी या मागण्यांमध्ये नगरपालिका आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी लागू करणं, निवृत्ती वेतन लागू करावं, भविष्य निर्वाह निधीची रक्कम कामगार भविष्य निधी संघटना या कार्यालयामध्ये जमा करावी, वर्ग तीन आणि चारच्या पदावरती नियुक्ती द्यावी यासह विविध मागण्या रेटून धरल्या जाणार आहेत. सदर मागण्यांच्या पूर्ततेसाठी राज्याध्यक्ष विलास कुमरवार तसेच सरचिटणीस दयानंद एरंडे आणि कार्याध्यक्ष जनार्दन मुळे यांनी आंदोलनाची हाक दिली आहे. मोर्चाचं नेतृत्व आमदार सचिन अहिर करणार आहेत. किनवट तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन अध्यक्ष संजीव अंबादास वानखेडे यांनी केलंय.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने माननीय सचिन भाऊ अहिर यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान मुंबई येथे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा भव्य मोर्चा विधान परिषदेवर आयोजित केलेला आहे. आणि मी संजीव अंबादास वानखडे, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, तालुका अध्यक्ष या नात्याने तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या मोर्चास यशस्वी करावा.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.